नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी आज खुसखुशीत आषाढ स्पेशल घारगे बनवणार आहे. त्यासाठी आपण साहित्य पाहूया. तर हे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. मी खोबऱ्याचा किस खोबऱ्याचा किस एक बाऊल घेतलेला आहे मोठा, तेवढाच गूळ घेतलेला आहे एक बाऊल, दोन बाऊल गव्हाचे पीठ, एक कप तांदळाचे पीठ, एक कप बेसन पीठ, दोन ते तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत मी आणि वेलची दोन ते तीन घेतलेले आहेत. तर आपण गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तूप घातलेलं आहे मी. गूळ मेल्ट होण्यासाठी तूप घातलेलं आहे मी. तुपामुळे घारगे खुसखुशीत आणि छान असे सॉफ्ट होतात. तर गूळ मेल्ट करायला ठेवलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनेलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पाहू शकता गूळ हा मेल्ट होत आहे, झालेला आहे. तर व्यवस्थित मेल्ट झालेला आहे गूळ. आता आपण ह्यात खोबऱ्याचा किस एक बाऊल घे घालूया. जेवढा गूळ आहे तेवढाच खोबऱ्याचा किस घ्यायचा, तरच आपल्याला घारगे हे व्यवस्थित होऊ शकतात, खुसखुशीत असे. आणि पूर्णपणे खोबऱ्याचा किस गुळामध्ये मिक्स करून घ्यायचा. मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण केळी घालूया. मी मॅश नाही केलीत केळी, मी अशीच हाताने कुस्करून टाकत आहे. ती त्यामध्ये व्यवस्थित मॅश होऊन जातात, मिक्स होऊन जातात. ही केळी अशी मॅश होऊन गेलेली आहेत, त्यामध्ये मिक्स होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूड घालून आपण हे पूर्ण मिक्स करून घेणार आहोत. तर तो रस आता आपण असाच ठेवणार आहोत थंड करण्यासाठी. थंड झालेला रस आहे, मी तो परातीमध्ये घेतलेला आहे दहा पंधरा मिनिटांना. त्यात मी दोन मोठा बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जेवढा खोबऱ्याचा किस घेतला त्याच बाऊलने मी दोन बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. एक कप तांदळाचं पीठ, एक कप बेसन पीठ आणि हे सगळं मी मिश्रण मिक्स करून घेते.
हे व्यवस्थित मी मळून घेणार आहे. हे माझा गोळा मळून झालेला आहे. तो गोळा मी असाच अर्धा तास झाकून ठेवणार आहे व्यवस्थित. माझा हा पीठ माझा अर्धा तास झाकून व्यवस्थित मुरलेला आहे. तर मी ह्याचे मोठे मोठे गोळे तयार करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही, मऊ झालेलं आहे पीठ पूर्ण. त्याचे छो मोठे मोठे गोळे करून घेणार घेऊन मग आपण लाटून त्याचे छोटे छोटे घारगे तयार करायचे. पिठात घोळवून घेते गोळा व्यवस्थित असं लाटून घ्यायचं. काय आपल्याला त्याच्या एक छोट्या डब्याच्या टोपणानेच आपल्याला छोटे छोटे घारगे तयार करायचे आहेत व्यवस्थित आकार येण्यासाठी. तर आपण लाटून घेऊ शकतो आपल्याला जसं येईल तसं. आणि त्याच्या कडा हा चिरतात ना, म्हणून मी त्याच्यावर बारीक तीळ टाकलेला आहे गार्निशिंगसाठी. जे लाटून झालेलं आहे तर मी डब्याच्या टोपणाने मी ह्याचे घारगे बनवणार आहे गोल असे व्यवस्थित. त्याच्या कडा काढून घेतल्यात, बघू शकता तुम्ही. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत मी दुसरा गोळा पण आता लाटून घेते. आपल्याकडं भोपळा अवेलेबल होणं शक्य नसतं, तेव्हा आपण अशा प्रकारे खोबरे नारळापासून आपण घारगे बनवू शकतो. केळामुळे आणि तुपामुळे या घारग्यांना सॉफ्टपणा, खुसखुशीतपणा येतो. त्यामुळे केळीचा वापर हा कराच, दोन का होईना केळी ह्यामध्ये घालाच. मी के तेल गरम झाले काय चेक करत आहे. एक छोटंसं पीठ पिठाचा गोळा सोडून तेल व्यवस्थित गरम झालेला आहे. तर आपण यामध्ये घारगे सोडूया एक एक करून. गॅस हा एकदम मंद पण नाही आणि फास्ट पण नाही, मीडियममध्ये आपण गॅस ठेवलेला आहे. आणि त्याच्यावर आपल्याला एक साईडचं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, तळून घ्यायचं आहे, मगच पलटी करायचं आहे. आता तुटण्याची शक्यता असते. एका साईडला भाजले तळले गेले, त्यानंतरच मी पलटी केलेलं आहे.
व्यवस्थित तळलेलं आहे. आता मी प्लेटमध्ये काढून घेते, एका चाळणीत काढून घेते, म्हणजे त्याची जेणेकरून त्याची वाफ आणि तेल, वाफ पण जाईल आणि तेल पण गळेल. एका चाळणीत काढून घेते, चाळणी किंवा आपल्याला काय असेल ते मोदक पात्र. पाहू शकता किती छान असे घारगे बनलेले आहेत. खूप छान झालेले आहेत घारगे, खुसखुशीत असे झालेले आहेत. तुम्ही एकदा ट्राय करून बघाच अशा प्रकारचे घारगे आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झालेले आहेत तुमचेही घारगे. अचूक प्रमाण आहे, या प्रमाणाने बनवा. बाय.